He has a machine gun.
आता आमच्या चिकोजीरावांच्या आयटमच्या पाहुण्यांकडे जायचं म्हणल्यावर जरा साफसुथरच गेलं पाहिजे ना, आंघोळ करायला पाहिजे. पण मी बसलो लपून आंघोळ करायच्या वेळेला, बाबाला काय मी सापडेनाच. पण बाबा कसला हो, ते पण आवली शोधूनच काढलं मला त्याने आंघोळ करण्यासाठी. धरलं मला आणि आणलं की बाथरूममध्ये. आणि काय बाबा बदा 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 पाणी ओततोय वरून. अहो काय काय माणसाचं आहे की नाही, जर पाणी गरम पाहिजे होतं, हे काय थंड थंड पाणी, नुसतं बदा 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 पाणी वरून ओततंय. आणि आहे का आता नुसतंच पाणी टाकायचं का? अ बाबा, अहो काय शॅम्पू बिम्पू लावा ना, पाहुण्याकडे जायचंय. हा मी कसा चमकलो पाहिजे, हिरो वाटलं पाहिजे. शॅम्पू लावा, नुसतं पाणी नका टाकू. शॅम्पूने आंघोळ घाला, सफेद ससा वाटलं पाहिजे मी पाहुण्यांना. नीट नीट अहो डुंगाकून मारा का तो ड्रायर, चांगला सुकलो पाहिजे. हा चकाचक वाटलं पाहिजे. हा डुंगाकून खाली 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 मारा जरा, खाली मारा. अहो, समजत कसं नाही हो बाबा. अहो मुलगा कसा भारी दिसला पाहिजे. हां काय अवतार करून ठेवलाय माझा. हा अहो नीट ड्रायर बियर मारा, चांगलं चकाचक बनवा. हे काय काहीतरी दिसतंय ते. हा हिला बाहेर पाऊस पडतोय, थंड वातावरण आहे लई. लय थंडी वाजते बाबा, लय थंडी वाजते. ओ टॉवेल टॉवेल गुंडाळा, टॉवेल गुंडाळा. आणि तो डायर बियर आता फेकून द्या तिकडे. चला मला टॉवेलनं साफ करून घ्या. काय कळलं का बाबा? त्याला आता आंघोळ तर झाली, उन्हामध्ये सुकायला टाकले. आता ऊन पडले बरं का बाहेर, उन्हामध्ये सुकायला टाकलं बाबांनी मला. पण चांगलं बघूया आता सुकलं बिकलं ना पाहुण्यांकडे जायचं ना, चांगलं दिसलं पाहिजे हो, कलवरा कसा वाटला पाहिजे. हा चिकोजीरावांच्या पाहुण्यांकडे जायचे म्हटल्यावर आपल्याला काय भेटलं तर बघू, साफसफाई नीट करून घेऊ पहिली स्वतःची, आणि मग बघू काय पुढं ते काय. आईला बाबांनी तर आता मला खाऊ दिला आंघोळ केली म्हणून. हं अहो बाबा, अहो जर असा तुम्ही मला आंघोळ केल्यावर खाऊ देणार असाल ना तर दर आठवड्याला आंघोळ करेल की मी. काय बिनधास्त करू आपण आंघोळ. फक्त हा आंघोळ केल्यावर खाऊ द्यायचं बरं का, हा प्रॉमिस, एकदम प्रॉमिस. ओ चिकोजीराव कुठे गेले तुम्ही? अहो आंघोळ करा, आंघोळ करा, पाहुण्यांकडे जायचंय. हे बाबा खाऊ पण देतात आंघोळ केल्यावर. चला चला चला, कुठे आहे चिकोजीराव? कुठं बसले काय माहिती बाबा. पण बाबा भारी भारी खाऊ या बरं का. चिकोजीराव अहो या की, या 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 खाऊ खायला या.
त्यावेळेला मी आंघोळ केल्यामुळं चिकोजीरावांचा पण चांगला चान्स लागला की खाऊ खायला. अय, आंघोळ करत जा दर आठवड्याला. हा, हे बघ बाबा असं खाऊ देतात. हे तसंच राहते, आंघोळ नाही काय नाही, पारोसच राहते. कळलं का तुला? पोर पाहायला जायची आपल्याला, आंघोळ करायची चांगली. तर मंडळी, चिकोजीरावांना पोर पाहायला जायची या नादामध्ये आमची आंघोळ उरकून झाली. तर कसं जोड्या भाऊची आंघोळ तर आता झालेली आहे मित्रांनो. आता बघूया पुढच्या एपिसोडमध्ये काय येतंय. तर भेटूया आपण आता बरं का, प्रत्येक मंगळवारी आणि प्रत्येक शनिवारी आमचे एपिसोड येणार आहेत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.